नमस्कार. दिवाळीच्या आठवणी. दिवाळीच्या आठवणी कशा असतात नाही? दिवाळीच्या आठवणी कशा असतात नाही? सण साजरे करायला करतात घाई घाई. प्रत्येकाची दिवाळी किती वेगळी असते नाही? आम्हा बायकांची तर धांदल उडते बाई. घर आवरा, पसारा सावरा, मांडणीवरची भांडी सगळी चकचकीत करा. जमलंच तर नव्या उशा, पडदे, कवर, कुशन आणि दारावरच्या रांगोळीचे कलर निवडा. सप्तरंगात मिळाले तर आणखीनच सुरेख. सगळे रंग सांभाळता सांभाळता बाईचा रंग फिका पडतो. सगळे रंग सांभाळता सांभाळता बाईचा रंग फिका पडतो. काम करून करून मग सहनशीलताही बोलू लागते. पण घरातले म्हणतात, शांत रहा आई, सुट्टीतही तुझी घाई काय सारी. आता तिला काही सुचतच नाही. आता तिला काही सुचतच नाही. कुठे कुठे पळावं नि काय काय करावं. मग मात्र ती शांत बसते. मग मात्र ती शांत बसते. मोकळा श्वास सावकाश घेते. ग्लासातले पाणी पीत डोळे मिटते. ग्लासातले पाणी पीत डोळे मिटते. तेव्हा तिला आठवतात बालपणीचे दिवाळीचे क्षण. सकाळी उठल्यावर अभ्यंग स्नानाचे, तेल उठणे लावून तजेलदार होण्याचे, पाटावर बसलेल्या दादाबाबांच्या तेल मालिशीचे. तेव्हाचा आईचा चेहरा डोकावून गेला. तेव्हाचा आईचा चेहरा डोकावून गेला. हसत मुखानं सारं करणारा सुखावून गेला. अभ्यंग स्नानाने बाहेर येताच सप्तरंगाने सजलेली रांगोळी हसली. अभ्यंग स्नानाने बाहेर येताच सप्तरंगाने सजलेली रांगोळी हसली. संस्कार आणि संस्कृतीचे दर्शन देऊन गेली. तेव्हाच्या रांगोळीने अंगण सजलं, मन मात्र सर्वांचं पावित्र्याने भरलं. तेव्हाच्या रांगोळीने अंगण सजलं, मन मात्र सर्वांचं पावित्र्याने भरलं. नव्या कपड्याचा सुगंध देत मैत्रिणी आल्या. नव्या कपड्याचा सुगंध देत मैत्रिणी आल्या. किल्ले दुर्ग बनवण्यासाठी सज्ज झाल्या. मातीचा दुर्ग बनवण्यात आम्ही झालो गुंग. मातीचा दुर्ग बनवण्यात आम्ही झालो गुंग. थकून भागून आम्ही सगळे फराळाला बसलो.
करंजा चकली चिवड्याची अंगत पंगत भरली. करंजा चकली चिवड्याची अंगत पंगत भरली. रुचकरतेच्या आस्वादाने मन सारे फिरले. फराळाच्या पदार्थाची रेलचेल यायची आतून. फराळाच्या पदार्थाची रेलचेल यायची आतून. सुगरणीच्या सात्विकतेला भाव कळायचा त्यातून. फराळाच्या पदार्थाची रेलचेल यायची आतून. सु सुगरणीच्या सात्विकतेचा भाव कळायचा त्यातून. बालपणीच्या आठवणीने डोळ्यात भरले पाणी. बालपणीच्या आठवणीने डोळ्यात भरले पाणी. ओघळून पडले गालावर, पाहिले सगळ्यांनी. सगळेजण जवळ आले, काय झाले आई? सगळेजण जवळ आले, काय झाले आई? दिवाळी तयारी तर ना, सगळे करू आपण. सगळेजण जवळ आले, काय झाले आई? दिवाळीची तयारी तर ना, सगळे करू आपण. या दिवाळीला धमाल मस्ती आठवणी ठेवू जपून. या दिवाळीला धमाल मस्ती आठवणी ठेवू जपून. अशा प्रकारे दिवाळीच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आठवणी असतात, त्या सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.